नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषी वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील आपण कापूस बाजार भाव बघणार आहोत. आपल्याकडे काही पावत्या आलेल्या आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. खरेदीदाराचे नाव गजानन, कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव सुनील किसन डांबरे आणि कापसाला मिळतोय प्रति क्विंटलला तब्बल आठ हजार तीनशे रुपये भाव. तारीख आहे दोन चार दोन हजार चोवीस. त्यानंतर प पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. खरेदीदाराचे नाव आहे हरिशंकर. कापूस विक विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे हर्षवर्धन बळीराम वानखेडे वानखडे, आलेवाडी गावचे हे शेतकरी आहेत. त्यानंतर कापसाला भाव मिळतोय आठ हजार तीस रुपये प्रति क्विंटलला. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. खरेदीदाराचे नाव आहे गजानन. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे नागेश गणेशराव हलवणे आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळतोय आठ हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. खरेदीदाराचे नाव आहे गजानन अकोटकर. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे सुशीला शामराव नागरे आणि कापसाला प्रति क्विंटलला आठ हजार चारशे रुपये भाव मिळतोय. अशा प्रकारे या पावत्या होत्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.